ब्रह्मविद्या योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे
ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्र क्षेत्र श्रीमद्भगवद्गीता अथ चतुर्थोऽध्यायः.
कितना अध्यायः. श्री मी का नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांना शुभ सकाळ.
श्री परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञान.
आणि आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एकादशीनिमित्त आम्ही श्रीमद भगवद्गीतेचं पारायण केला आणि आता आम्हाला आरती करायची देवाची, तर संतोष तीच तयारी करताय. आरती वगैरे झाली, मस्त कपडे वगैरे धुवून झाले. स्वयंपाक तर काही बनवायचं नाही, पप्पा एकट्याचे आणि आम्हाला चौघांना पण एकादशी. तर मग आता मी खिचडी बनवून घेते. पप्पांसाठी मम्मीनी पोळ्यान ते बनवलं होतं, आम्ही पारायण करत होतो तेव्हा. तर मग आता मला खिचडी बनवायची. तर मी खिचडीसाठी मस्त इथं बटाटे उकडून त्यांचे साल काढून कापून घेतले आणि ह्या मिरच्या तळायच्या मला. इथं हे झिरकं बनवलं खिचडीसोबत खायला आणि शेंगदाणे काढून घेतले मिक्सरमधून. आता हा साबुदाणा मी परतून घेते. चला तर मग खिचडी बनवून घेते आधी. तर मस्त मिरच्या तळून घेतल्या, आता कढईमध्ये तेल टाकलंय आणि खिचडी परतून घेते. हे बघा मम्मीनं सगळं वाळू घातलंय, कुरडया, तर मकाच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या, पापड, फराळाचे पापड, आज सगळं वाळू घातलंय. ऊन पडलंय तर. पावसामुळे पापड्या आणि ते गार पडतं, तर मग आज मम्मी ऊन द्यायसाठी इथं सगळं बाहेर टाकलंय. असं म्हणतात की भाद्रपद महिन्यातील जर पापड्यांना ऊन दिलं तर त्या मस्त कडक होत्या. आता फक्त पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. हे बघा आत्ताच पाऊस येऊन गेला. आमच्या रोपामध्ये पण पाणी साचलंय थोडं थोडं. आणि वरती वातावरण बघा कसं झालंय, ढग. आणि मम्मीनी ना सकाळी मम्मीनी सकाळी सगळ्या पापड्या, कुरडया, पापड सगळं बाहेर वाळू घातलं आणि थोडा वेळ एक दीड तास झाला आणि लगेच पाऊस आला. सगळं पटपटमध्ये आणलं, काही ओलं पण होऊन गेलं. मम्मीला म्हणत होते थोडं थोडं घालं, पण मम्मीने सगळे सोबत घातलं आणि आता काही ओलं होऊन गेलं. हे बघा झाडं किती मस्त झाले. मम्मी त्या बघताय टी व्ही. मम्मी आत्यासोबत मी पण जॉईन झाले टी व्ही बघायला. पिक्चर मला चांगला वाटला, म्हटलं चला आपण पण बघू, थोडासा टाइमपास करू. संतोषसाठी कॉफी बनवली इथं आणि आमच्यासाठी मस्त चहा बनवलाय. मस्त कॉफी बनवली संतोषसाठी. लाईट जायच्या अगोदर हे मिक्सरमधून बारीक करून घेते. पिक्चर तर झालाय मस्त बघून, संपलाय आता आमचा मूवी. आणि बाहेर बघा परत पाऊस यायला सुरुवात झाली. पाऊस येतोय मस्त. आता इकडून पाऊस येतोय डोंगराकडून. हे बघा किती पाऊस येतोय, आवाज येतच असेल तुम्हाला, सारखा पाऊस येतोय.
आणि बोलले नसतं झालं.
हे बघा किती पाऊस येऊ राहिला. दुप हा दुपारी पण असंच झालं.
कधी किती वाजू राहिले.
तिथं आम्ही सगळ्या पापड्या वाळू घातल्या होत्या, कुरडया, पापड्या, ज्वारीच्या पापड्या, पापड. आणि अचानक पाऊस आला, मग मम्मीचे झाले हाल. <laughs> त्याच्यात सगळे डबे पण घासून ठेवले होते.
डबे लागले ओली व्हायला. आता काय धरावं काय सोडावं तेच कळेना.
झाली फजिती पावसामुळं.
<laughs> हे पाय किती पाणी व्हायला लागलं पाय.
हम्म विजा चमकताय.
ए, माझी वही चमकू राहिली.
फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाक काही जास्त बनवायचं नाही, पप्पांसाठीच बनवायचं आहे. तर त्यांच्यासाठी मी पोळ्या बनवल्या आणि इथं हिरवी चटणी बनवली आणि आम्हाला झिरकं बनवलं इथं. हे बघा, ते झिरकं देऊ थोडंसं त्यांना. आणि आम्हाला भगरीचे धिरडे बनवायचे, तर मग त्यासाठी मी इथं पीठ तयार करून ठेवलंय. पीठ तर तयार करून ठेवलंय, पण मग अजून खायला टाईम आहे. म्हणजे ते गरम गरमच छान लागतंय. मग संतोष म्हणजे थांब थोड्या वेळ, त्यांचं काम चालू आहे आणि मग अजून त्यांना गायन ते पण पिळायची. चला तोपर्यंत आरती आरती करताय, तर मग आरती करून घेते. मस्त आरती. रंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा जय देव जय देव. ठेवणी कंठी कासे पीतांबर कस्तुरी लाटी देव सुरवर नित्य येती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
राधे राधे.
कुठं चालले?
गाय पिळायला, दूध काढायला.
आ बाहेर चालू आहे पाऊस आणि हे दोघं चालले आता गाईचं दूध काढायला.
कोपरगावला अजून पाऊस चालली.
तुम्ही पण चालले ना?
मग आता काय मोटरसायकल.
बाहेर अंधार आहे तर लाईट लावते अगोदर. हे बघा, हे दोघं चालले गाय गाईचं दूध काढायला. तर हे यांचा युनिफॉर्म घालताय.
थांब ना.
मम्मी तुम्ही पावसात कामून जाऊन उभे राहिला मग?
तू काय गेली खाली आधी?
मग अशी किती फजिती झाली आमची पापड्या गोळा करायला.
कायची? तुम्ही चालू होत बरोबर लागायला.
डबे घेऊन गेले दोन,
दोन नाही चार, तीन टिप्प एक डबडा.
लक्षात ठेवले.
किती?
हम्म. तीन टिप्प एक डबड.
तीन
चप्पल कुठे आहे मी?
सात का मग?
तीन टिपण एक डबा चार.
वर पाय.
ती नाही ना.
तुमची चप्पल का तर तिथं पा असन तर.
हं.
तुम्ही म्हणता ना झाडांना पाणी टाकत नाही, मग सगळ्या झाडांना पाणी टाकून दिलं तुम्ही आज.
कधी?
हे काय हे पाणी,
वा रे वा.
काय हुशार बाई वा.
हे बा एवढं पाणी टाकलं मी. त्या दिवशी मला बोलले मग राग राग आज पाणीच टाकून दिलं. हे कमळाचे टप आहे ना, त्याला पण टाकलं. काही माझ्यासाठी दोन शब्द बोला.
फुल भरलं आहे ना ग?
निघून गेले, दोन शब्द बोला म्हणलं तर निघून गेले.
येऊ का रे?
Bye bye.
Bye bye.
दूध धिरडे बनवते मी इथं. एक झालं तर बनवले आणि मम्मी त्यांचं जेवण पण झालं फराळाचं करून.
फराळाचं झालं मग.
चांगलं झालं का?
चांगलं झालं.